आज एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या आरेगावचे गाव प्रथम नागरिक सन्माननीय कदम मॅडम या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी आपल्या प्रशालेच्या वतीनं त्यांचे सहर्ष स्वागत करतो.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. स्वतंत्र दिन के शुभ अवसर पर ध्वजारोहण करें. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
त्यांची सातशेवी जयंती. ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर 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 माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. अरे एका मी म्हणते तो पाठतून तुम्ही म्हणा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिक वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ श्री आरेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञाने असं तुम्ही धरा, धरा, धरा,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली,
तू धर जावा.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली,
अरे धरा रे, काय नाही, सगळे आपलेच माणसं.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
चला, धन्यवाद.
नमस्कार. सर्व ग्रामस्थांचे अभिनंदन. आज पंधरा ऑगस्ट निमित्त आज हा कार्यक्रम सुंदर झालेला आहे. त्याप्रमाणे प्रसन्न कोकण यूट्यूब चॅनलला आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
तिकडे बघा.
भाऊ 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 तोंड तकडे करा हेमंत पण.
काढून काढून दे, काढून काढा काढा.
भांडत राहतो.
हात लाव रे, हात माझ्या हातात घातलं चला.
जरा तरी पण काढलं की नाही माझं?
कसं काय उलट उलट राहिला?
तलाट्यांका भेटा तलाट्यांका.
ओके.